नमस्कार, मी राजश्री. कशा आहात तुम्ही सर्व? तर चला आता वाजले दुपारचे दोन आणि आज आहे गणपती बाप्पाचे विसर्जन करण्याचा दिवस, कारण की बघता बघता दहा दिवस पण होऊन गेले गणपती बाप्पाला येऊन. काय झालं? हे बघा सिया. ओ बापरे, आज तू मारील ना तुला, आज तू मारील. तर इकडे गणपती बाप्पाचा आज आम्हाला विसर्जन करायचं आहे. आज आहे गणपती बाप्पाचा दहावा दिवस आणि अनंत चतुर्थी पण आहे. तर आम्हाला गणपती बाप्पासाठी आज मस्त असे नैवेद्य बनवायचं आहे, त्याचीच तयारी चालू आहे इकडे. चला आता आम्हाला नैवेद्य वगैरे बनवायचं आहे. आणि ही सिया बघा उचापत्ती करती सारी. का ग? बाप्पा कुठे आहे आपला? आपला बाप्पा आहे ना, गणू बाप्पा चालला आता भूर जाणार आहे बाप्पा आता. सिया बाप्पाला बाय कर आधी, बाय बाय कर बाप्पाला, बाय कर बाप्पाला, बाय बाय. तर चला आता आम्हाला नैवेद्य वगैरे बनवायचे. आता नैवेद्य बनवायला सुरुवात करतो आम्ही. शिव जय देव जय देव कर ग, जय देव जय देव. इकडे बाप्पा आमचे. चला इकडे आता मला डांगरची भाजी करायची आहे. आता डांगर वगैरे कापून घेते. आणि इकडे बाहेर म्हटलं तर सारखं दिवसभर आज तर पाऊसच चालू आहे. आभट पण खूप आलेलं आहे, सारखं बारीक बारीक पाऊस चालू आहे. आणि इकडे आता मी डांगर वगैरे चिरून घेते. आणि आम्हाला गणपती बाप्पाची फेवरेट अशी मोदक पण बनवायची आज छान असे. तर अगोदर डांगर वगैरे क चिरून घेते. चला डांगर वगैरे चिरून घेतले आणि मेथीची भाजी पण करायची, त्याच्यासाठी मिरच्या पण चिरून घेतलेल्या आहे मी आता. आता इथे डांगर वगैरे टाकून देते मी शिजत. चला इकडे डांगर तर शिजत टाकून दिलं आहे आता. त्याच्यानंतर मेथीची भाजी करायची आहे. आता इकडे डांगर पण शिजतंय. इकडे डांगर शिजतंय तोपर्यंत म्हटलं चला मोदकाचं पीठ पण मळून घेते मी आता. मेथीची भाजी डांगर शिजलं की मग करते. चला आता मोदकाचं पण पीठ मळून घेते. तर इकडे मोदकासाठी मी पीठ पण मळून ठेवलंय आता. इथे आळूच्या वड्या पण भरून ठेवले. तर निवदासाठी इथे कुरड्या पण तळायचं काम चालू आहे. आणि इकडे मोदक पण बनवून तयार झाले आता. इकडे भजे पण तळायचं काम चालू आहे नैवेद्यासाठी.
नैवेद्यासाठी इथे गवारच्या शेंगा पण बनवले. चला गणपती बाप्पाचा नैवेद्य बनवून तयार आहे. मस्त असं डांगरची भाजी, मेथीची भाजी, गवारच्या शेंगा, कारलं, भजे, कुरडे, मोदक, आळूवडी. मस्त असा गणपती बाप्पाचा नैवेद्य बनवून तयार आहे. इकडे देवांना पण नैवेद्य दाखवायचा आहे. मोदक पण बनवलेले आहे. ते देवघरामध्ये पण नैवेद्य दाखवते.
बाप्पा कुठे आहे आपला? बाप्पा कुठे आहे बाप्पा?
बाप्पा कुठे आहे?
कुठे आहे बाबडे? ते बाय तिकडे बाप्पा.
ते बाप्पा
कुठे बाप्पा? कुठे?
करता वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्नाकृत करा तुझ कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्वगणा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी आता असंच उचलून घ्यावं लागेल.
मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
अर्धा लाडू फुटला.
चला गणपती बाप्पा उठला. चला गणपती बाप्पा चालले घरी त्यांच्या त्यांच्या.
ते बाप्पा चालले. चला गणपती बाप्पा.
ते घ्या डांगर डांगर.
तेव्हा गणपती बाप्पा चालले.
काय घ्यायचं? ताटली घ्या, निवेदन ते घ्या.
चला गणपती बाप्पा बुडवायला. गणपती बाप्पा आम्ही आमच्या विहिरीतच बुडवत असतो. चला आता गणपती बाप्पाचा आजचा शेवटचा दिवस आणि गणपती बाप्पा उठले. आता त्यांना त्यांचं चालू आहे विसर्जन करण्याची तयारी. इथे घेऊन चालले विसर्जन करण्यासाठी. गणपती बाप्पा आम्ही आमच्या विहिरीमध्येच बुडवत असतो. वर
बाप्पा पुढच्या वर्षी.
इथे ही आमची विहीर आहे. पाऊस झालाय त्याच्यामुळे खूप चिखल आहे खाली.
असं करावं लागतं.
इकडं कर.
इकडं आपल्या इकडं आपल्या इकडं.
खाली खाली चालत का? करता वार्ता विघ्नाची नुरी.
एकच ना, एकच ना.
सिया बाप्पा चालले.
बाप्पा जाऊन द्यायची.
बाय कर बाप्पाला, कर बाय, कर बाय, कर बाय कर.
लवकर ये सांग बाप्पा म्हणून लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
टाक तिथलंच टाक. तू नको जाऊ ते काही पाय नको देऊ, टाक या मांजरा.
काय मी उतरत नाही तिथं.
नको उतरायचं काय. नाही, ते टाकून तिकडे. गणपती बाप्पा.
मोरया. ई गेले. चला आता गणपती बाप्पाचे विसर्जन झाले आणि आता आम्ही चाललोय परत घरी. सर्वांना प्रसाद वगैरे पण दिलाय.